Hello, good morning, Shri Swami Samarth. Piyu, good morning बोल.
Good morning.
Good morning. तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे आणि आज आपण जाणार आहोत एका पूजेला. बरं, आता हे सारखं पूजेचं चालूच आहे, कारण त्या दिवशी आपण बघितलं की माझ्या भाचीच्या पूजेला गेलं आहे, पण आता आहे माझ्या भावाची पूजा आणि गारवा न्यावा लागतो बहिणीला, मग तो बांधलाय. एक चुकी झाली आहे, बांधताना राहून गेला व्हिडिओ काढायचा. तर काय काय असतं ते मी तुम्हाला सोडताना दाखवेन. तर चला पूजेला. ही कळशी, केळी आणि ह्या घुगऱ्या आहेत आणि ह्याच्यामध्ये पो पोळी बांधली आहे, शेक आहे, दहीभात आहे आणि आंबील असतं. तर आम्ही निघालो, प्रेम आणि मी, आम्ही दोघे पहिले पुढे गेलो, बाकीचे लोक थोड्या वेळानंतर येणार होते. तर इथे आपली वास्तुशांती आणि नवग्रहांची पूजा होती, सत्यनारायणची पूजा होती. खूप छान मांडणी केली होती.
शैतानि नामानि ये पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाह च प्रवेशे दिव्यं तदा संग्रामे संकटचैव विघ्नस्तस्य न जायते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यम्बके गौरी कात्यायनी नारायणि नमोऽस्तु ते. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मतां. प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कुष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमा
भाई आणि वहिनी पू आपल्या पूजेला, वास्तुशांतीच्या पूजेला बसले होते.
श्रेयस्ति भुवनेश्वरा देवादिचिन्तनसिद्धि ब्रह्मोशान महेश्वरा. नमः शिवाय शान्ताय नमो सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणी पतये.
तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्.
आपल्या सत्यनारायणाच्या पूजेचं वाचन होईपर्यंत आम्ही इकडे आपला जो प्रसाद असतो, तीर्थप्रसाद, सत्यना सत्यनारायण पूजेचा जो प्रसाद असतो तो आम्ही इथे बनवला. प्रसादी खूप छान झाली होती.
एक एक कामं उरकून आता वेळ झालेली आमची गारव्याला जी मी कळशी आणली होती तर ती तयार करते. इकडे पाण्याने कळशी भरून तिला फुलांनी सजवून तिला आत घ्यायची असते.
हा गुळ आहे, गुळवणी करायसाठी आणले आहे. आमच्या नंदुबाईंनी पोळ्या किती छान आणल्यात बघा.
पोळ्या पोळ्या तर अशा प्रकारे आमच्या ननंद भावजांची मस्ती मजाक चालू होती. आणखीन ज्या पोळ्या आणल्या होत्या, गुळ आणल्या होत्या, त्यावरून ते मस्ती करत होते आम्ही सगळे. आणि आता हे जे बघताय ते आमच्याकडे जो गारवा आणला होता ना, पोळी वगैरे सगळं आपण घुगऱ्या बनवून, तर ते सगळं त्या पाच ठिकाणी त्या घरामध्ये एकत्र करून ते ठेवायचे असतात. तर तेच मी हे पाच ठिकाणी ठेवत आहे. तर घर भरणी म्हणतो तसंच हे माझ्या माझ्या भाऊ आणि भावजाईच्या घर असं भरभराटी व्हावी म्हणून अशी पाण्याची कळशी घेऊन भरून आतमध्ये आणायची असते आणि तिची पूजा करायची असते. फोटो काढ.
तर आपली ही एक रीत आहे की आपण जेव्हा घरभरणी केल्यानंतर बहीण आपल्या भाऊ आणि वहिनीच्या अंगावरती पाणी शिंपडते, पण आपल्याकडे तशी जागा नव्हती म्हणून मी वरच्या साईडनी पाणी शिंपडत होते. तर ही सुद्धा आपली एक परंपरा आहे, ती आपण जोपासायचा प्रयत्न करतो. तर आता आपली गृहप्रवेश झाला, तर असेच आम्ही आपल्या हाताचे पंजे जे शुभ मानले जातात, आपले हात उठवतात हळदी कुंकवाचे. तर ते पहिले वहिनीने उठवले आणि नंतर मी, कारण असतं की वहिनीनंतर बहिणीने उठवायचे असतात, ते करतात. आचारी जेवण झालं का?
मीठ जास्त टाकलंय आणि एका टाकलंच नाही.
अच्छा, हा पाठवतोय. ताई कुठे आहे? तोंड बघू दे.
आणि हे सुपरवायझर एक दोन तीन चार पाच, ते इकडे साडेपाच, इकडे साडेपाच.
I am helper.
तोंड तरी बघू दे, कुठे आहे ताई?
भातात एका मीठ टाकलं जास्त आणि एकात कमी.
ताट आणतोय जेवायला ताई.
आता वहिनीला पुऱ्या लाटायला काही चष्मा लागतो तुम्हाला?
अहो, ते सगळं वाऱ्याने आलेले इकडे. हा पाठवतो.
वहिनी काय चंद्र दाखवते काय?
तुम्ही खाली जाऊ.
चंद्र दिसतोय, सूर्य नाही. हा
कोण नाही आहे खाली म्हणून जाऊ.
हे नाही गेले चंद्र. अगो गो बाई, काय जोक.
आता काढलं बघा चष्मा.
हा पुऱ्या लाटायला कशाला पाहिजे चष्मा?
अहो, ते कचरा सगळ्या ह्याच्यातून आलेला, तो दिसत नव्हता ना.
हम्म.
काय बोलताय? जेवण आम्ही केले, आम्ही आमचं काढा दोघांचं.
काय हे आहे इकडे फुटेज पाहिजे.
घाटी मारताना.
हा ओके, फुटेज के भुके लो. इकडे पुऱ्या भरताना आमच्या सुरेखा वहिनी, सुरेखा वहिनी हॅलो.
हे काय पण.
हा आणि स्वप्नील आहे त्यांच्या हातची. इकडे पुऱ्या तळताना आमच्या मोठ्या वहिनी.
हाय. ए बाई, आण आणून तेल हे झालं.
ही आपलं जेवणाला बसण्याची सोय.
नवऱ्यानं एकावन्न रुपये जेवण बनवलंय, फक्त टावेल टोपी. सहाशे रुपये दिल्यात. ते ठीक आहे, ठीक आहे.
तर आमचा हा युवराज आपल्या वहिनींशी मस्ती मजाक करताना. खूप छान जेवण खूप छान झालं होतं. आणखीन जेवण आम्ही घरगुतीच बनवलेलं. माझा जो मोठा भाऊ आहे, आमच्या वहिनी आहेत सगळ्या, परत दुसऱ्या आमच्या सगळ्या बहिणी वगैरे मिळून त्यांनी हे जेवण बनवलेलं. खूप छान प्रकारे कार्यक्रम झाला. तुम्हाला कसं वाटलं हा नक्कीच सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.